उन्हाळ्यामध्ये असं घट्टसर मलाईदार असं दही कुणाला नाही आवडणार, हो ना? चला तर मग आज आपण बनवतोय अगदी डेअरीसारखं परफेक्ट घट्टसर मलाईदार असं दही. रेसिपी अगदी सविस्तर इथं मी तुम्हाला सांगितली आहे. यासोबतच दही आंबट होऊ नये यासाठी एक खूप छान अशी ट्रिक देखील इथं मी तुम्हाला सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी दूध गरम करण्यासाठी एक पातेलं घेतलं आहे आणि ज्या पातेल्यामध्ये आपल्याला दूध गरम करायचं आहे त्या पातेल्याच्या तळाशी आपल्याला असं अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपण यामध्ये जे काही दूध उकळेल ते या पातेल्याला अजिबात लागणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला जेवढं दही बनवायचं आहे तेवढं दूध आपल्याला या पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि आता हे पातेलं मी गॅसवरती ट्रान्सफर करून घेते आहे आणि आता आपल्याला गॅस पेटवायचा आहे आणि आता आपल्याला या दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर एक पाच ते दहा मिनटं आपल्याला हे दूध लो गॅसवरती अगदी व्यवस्थित असं उकळवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये सुरुवातीलाच अगदी थोडं पाणी घातलं होतं, त्यामुळे याच्यातील जो काही पाण्याचा अंश असेल तो पूर्णपणे निघून जाईल आणि यामुळे आपलं दही अगदी घट्टसर असं लागण्यास मदत होईल. तर इथं बघा मी याला अगदी लो गॅसवरती व्यवस्थित असं उकळवून घेते. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता एक पाच ते दहा मिनटं मी हे दूध पा लो गॅसवरती आटवून घेतलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आपल्या बोटाला सोसेल इतपतच आपल्याला हे दूध थंड करून घ्यायचं आहे. तर आता हे दूध परफेक्ट असं दही बनवण्यासाठी तयार झालं आहे, त्यामुळे आता आपण याचं दही बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथं मी वाटीमध्ये एक दोन चमचे दही घेतलं आहे, याला तुम्ही विरजण देखील म्हणता. दही सर्व बाजूनी अगदी व्यवस्थित आणि एकसंध असं लागलं जावं यासाठी सर्वात आधी आपल्याला हे विरजण एक मिनिटभर व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये ज्या काही गाठी वगैरे असतील तर त्या विरघळून जातील. तर यामध्येच मी अगदी थोडं आपल्याला ज्या दुधाचं दही बनवायचं आहे त्याच्यातीलच थोडंसं दूध घालते आहे आणि त्यानंतर आपल्याला याला पुन्हा एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण याचं दही बनवायला घेऊयात. तर इथं मी दही बनवण्यासाठी एक स्टीलचा बाऊल घेतला आहे. तुम्ही कोणतंही एखादं मातीचं भांडं दही बनवण्यासाठी वापरू शकता. आणि आता आपल्याला यामध्ये जे काही आपलं विरजण आहे तर ते यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने ओतून घ्यायचं आहे आणि हे विरजण आपल्याला या भांड्याला अगदी सर्व ठिकाणी एकसारखं असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून दही देखील अगदी व्यवस्थित सर्व बाजूनी एकसंध असं लागलं जातं. आणि आता आपल्याला आपलं जे कोमट दूध आहे तर ते यामध्ये अशा पद्धतीने ओतून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय आपलं पातेलं अगदी व्यवस्थित असं क्लीन आहे. तर या पातेल्याच्या तळाशी थोडं देखील दूध अजिबात लागलेलं नाही आहे. त्यानंतर आपल्याला हे विरजण या दुधामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे विरजण या दुधामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स होईल.
आणि आपलं दही देखील अगदी परफेक्ट असं लागलं जाईल. आणि आता त्यानंतर आपल्याला हे भांडं कुठेही अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे अगदी गरम हवा येईल, किंवा तुम्ही याला अगदीच कुकरमध्ये कुकरचं झाकण लावून त्यामध्ये देखील हे भांडं ठेवू शकता. कुकरमध्ये देखील दही अगदी व्यवस्थित घट्टसर अशा पद्धतीचं लागलं जातं. तर इथं मी याला एक पाच ते सहा तास असंच ठेवून दिलं होतं आणि पाच ते सहा तासानंतर तुम्ही इथं बघू शकताय, इथं मी तुम्हाला उघडून दाखवते, आपलं दही अगदी परफेक्ट असं लागलं आहे. तुम्ही बघू शकताय अगदी घट्टसर अशा पद्धतीचं इथं आपलं दही लागलं आहे. आणि अजून एक टीप, आपलं दही जास्त आंबट होऊ नये यासाठी या दह्याला मी एक तासभर किंवा दोन तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. यामुळे दही अजिबात आंबट होत नाही आणि अगदीच घट्टसर अशा पद्धतीचं दही इथं आपलं लागलं जातं. तर ही एक अतिशय खूप छान अशी टीप आहे, तुम्ही देखील एकदा नक्की फॉलो करा. आणि त्यानंतर इथं बघा, हे दही मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. अगदी घट्टसर अशा पद्धतीचं दही लागलं आहे आणि या पद्धतीने तुम्ही देखील दह्याची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्कीच शेअर करा. भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.